आपलं हिराबाई गाव कोणतं आहे मला सांगा सध्या काय करता आपण मला सांगा आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या आता निवडणुका पुण्यामध्ये येऊन ठेवलेल्या आहेत तर देवराम शेट लांडे दे, यांचे सुनबाई माई लांडे सुनीताई बोराडे समोरून आहेत इतर महिला देखील आता उभ्या राहतील तर याच्यातून आपण कोणाला संधी द्याल आमचं मत आहे माहित बरं माहीत आहे का बरं माहीत आहे म्हणजे पहिल्यापासूनच आहे ते पहिल्यापासूनच आता ते आमचा पाठिंबा त्यांना त्यांचा पाठिंबा आमचा आणि ते आमची भावकी पण लागते ना, ना। सुपे लांडे ते ठीक आहे मला सांगा त्यांनी काम काय केली काम केली म्हणजे जिथं नाही तिथं उभं राहिलं ते कोणाची दस्क्रिया असो मईच असो लग्न असो काही पण असो आता आमच्या महिलांना एवढ्या साड्या दिल्या लेजिम दिलं सगळं सगळं काही ते सुविधा त्यांच्यापासूनच आहे ना मग त्यांच्या आम्ही त्यांना सोडणार नाही कधी विकास काम काय केली आपल्या बघा आता हे रस्ता पण त्यांनी केला मंदिराचा रस्ता केला इकडे सगळी काम त्यांचीच झाली सगळी परत हे पाईपलाईन पाण्याचं वाडीला ते त्यांच्याच हातच झालंय अच्छा मला मला सांगा आता सुनीता बोराडे त्यांच्याकडे कसं पाहतात सुनीता बोराडे यांचा आपला काही जवळ असं काय त्यांचा काही विशेष नाही आणि ती बाई कशी आहे ती पण मी अजून पाहिली नाही मायताईंना कस काय इकडून कसं काय पाठिंबा कसं काय भेटेल माहीताईं म्हणजे पहिल्यापासूनच आम्ही त्यांच्या कार्यक्रमाला नेहमी असतो ना मग त्यांची गाणी पण म्हणलेत माया ताई व साहेखादा म्हणू एखादा म्हणू धावत ये ग मायताय माझ्या बाय तुझ्या मला कोणी नाही मायताय चिरठेवीण चरणी रूप पायन नयनी, दावत एक मायताय माझ्या बाय तुझ्या मला कोणी नाही मायत जोडोनी या दोनी हात वाट तुझी मी पाहत दावत एक मायताय माझे बाय तुझ्या विण मला कोणी नाही माया माझ्या मनाची आवडी मायापुर्वावीवडी धावत एक माय माझे बाय तुझ्या विण मला कोणी नाही माय तय मा आपल्या डोळ्यातून आसरू आले मला सांगा तुम्ही भावनिक आहेत आता जे मागच्या वेळेस जे वाढदिवसाला जे घटना घडली तर याच्याकडे कशा दृष्टीने पाहता तुम्ही त्यांच्यावर घडले म्हणजे तो मी तिथंच होते ना ते माझ्या समोर घडलं पण ते नव्हता घडायला लागत पण ते अन्याय केला त्यांनी त्या लोकांनी त्यांच्यावर ना ते का त्यांनी जाणून केलंय का त्यांची काही चूक नसताना त्यांना एरवड्याला नेला ना मग ते त्यांचा दोस्त म्हणजे तुम्ही आम्ही असं हे केलं ना नाही तर ते काय ते पण म्हणत होत म्हणायला माणसाला हे झालं त्याला पण मी सपोर्ट मला मोर्या कम्प्युटर्स जुन्नर हे नवीन लॅपटॉप कम्प्युटर आणि प्रिंटर मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण आहे तसंच अण्णासाहेब पाटील योजनेअंतर्गत वैयक्तिक कर्ज योजना आणि वाहन योजना यांचे एल ओ आय काढले जातील आणि कर्ज प्रकरणे केली जातील